बारा दोन हजार रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक आर जे वी आर जे झिरो दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधक गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घे वाळून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रकबाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत परंतु ट्रक, ट्रक, माला पर ट्रक स, कंटेनर आहे तो सील होता त्यानंतर आम्ही सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्वपांतरे साहेब तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब त्याचप्रमाणे मलकापूर उपविभागाचे श्री सुधीर पाटील साहेब यांना सर्वांना याविषयी माहिती दिली त्यानंतर सदरचा ट्रक आपण संशयावरून गुटखा आहे या संशयावरून गुप्त मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रक, ट्रक मधील मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसावे साहेबांनी पंचनामा केला त्यात राजनिवास पान मसाला हा सुमारे एक्कावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन्न हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये अशी एकूण मुद्देमाल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे कंटेनर मध्ये फक्त ड्रायव्हर चालक आ, चालक होता कंडक्टर नव्हता त्याच्यामध्ये आणि तो जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आहे शहीद वर्ष सदोतीस वर्ष राहणार मेवार हरियाणा असा तो मिळून आलेला आहे त्यावर पुढील कारवाई सुरू आहे